आज आपण बनवणार आहोत ताकातली काटेरी भेंडी. ही गावरान भेंडी पण म्हणतात. ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. ही भेंडी करताना काही चुका होतात, जे भेंडी चिकट होते किंवा कढी फुटते. या दोन्ही गोष्टी होऊ नये म्हणून आपण काय करायचं हे आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. ही ता काटेरी भेंडी आहे आणि ही ग्रामीण भागामध्ये केली जाते आणि शहरामध्ये पण मिळते, पण बऱ्याच वेळा काटे असतात आणि करायची कशी हे माहीत होत नाही, त्यामुळे घेतली जात नाही. पण हिची चव रेग्युलर भेंडीपेक्षाही खूप छान असते. हिला क आमटीमध्ये किंवा हिची कढी करतात आणि ती कशी करायची ते आपण पाहूया. मार्केटमध्ये काटेरी भेंड्या कोवळ्या आणि जून अशा मिक्स मिळतात. कोवळ्या भेंड्या असतात त्यांचं वरचं कवर सगळं कट करून घ्यायचं आहे, रेग्युलर भेंडी कट करतो तसं. आणि जे जून भेंड्या असतात त्यांचे आतले कणसं आणि दाणे आपण क आमटीसाठी किंवा कढीसाठी वापरतो. लहान मुलांना यातले दाणे खूप आवडतात. त्यासाठी आपण आता मिरच्या घेतल्या आहेत तीन मिरच्या आणि लसूण आणि अद्रक घालायचं आहे. आपण रेग्युलर कढी करतो त्या प्रमाणा प पद्धतीनेच आपण हे करणार आहोत. त्या अशी मिक्सरला पेस्ट तयार करून घेतली आहे. आणि आता आपण कढीसाठी फ्रेश घरामध्ये लावलेलं दही घेतलं आहे. दही व्यवस्थित फेटून घ्यायचे. हे गोडसर दही आहे, थोडं आंबट दही असलं तरी पण चालतं. आणि याच्यामध्ये आपण साखर घातली आहे आणि रॉक सॉल्ट घातलं आहे. तुमच्याकडे रेग्युलर मीठ असलं तरी चालतं. आणि डाळीचं पीठ घातलं आहे अर्धी वाटी आणि हळद घातली आहे आणि सर्व फेटून व्यवस्थित घ्यायचे. आता आपल्याला कढी किती करायची आहे त्या हिशोबानं पाणी घालायचे. घरामध्ये किती जण खाणार आहेत त्या हिशोबानं आपण पाणी घालायचे. रवीनी व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. आता आपण कढी करणार आहोत. कढी शक्यतो तुपामध्ये करावी तेलापेक्षा. आणि जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडले की आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढी म्हणल्यावर कढीपत्ता पाहिजेच, कढीपत्ताशिवाय कढीची टेस्ट चांगली येत नाही. अद्रक, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालून व्यवस्थित प खरपूस होईपर्यंत भाजल्यानंतर आता आपण ताकातली भेंडी करण्यासाठी भेंडी आणि त्याचे जे दाणे आहेत ते सर्व व्यवस्थित तुपामध्ये मस्त भाजून घेणार आहोत. आता वन फोर्थ चमचा आपण हळद घातली आहे. बऱ्याच जणांना काटेरी भेंडी खायला नको वाटते, कारण त्याचा जो काटेरी भाग असतो तो खाताना टोचतो. अशा वेळेला जर तुम्हाला काटेरी भेंडीचा वरचा कव्हर आवडत नसेल तर नुसत्या आतल्या कणसं असतात दाणे, त्यांची पण तुम्ही नुसती कढी किंवा आमटी करू शकता. आता एक मस्त वाफ द्यायची आहे. वाफ दिल्यामुळे ते दाणे आणि भेंडीचे काप आहेत ते छान वाफले जातील आणि थोडी सॉफ्ट होईल भेंडी.
भेंडीला लालसर कलर येऊपर्यंत आपल्याला भेंडी छान अशी तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. आता भेंडी आपली छान भाजली आहे. आपण आता ताक त्याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ घातलेलं आहे, साखर मीठ घातली आहे. हे सर्व आपण व्यवस्थित पा पाणी घालायचे आपल्याला, घट्ट नाही ठेवायची आहे भेंडी ची कढी, थोडीशी आपल्याला खा खाऊ शकतो अशा हिशोबानं करायची आहे. तुम्हाला प्रत्येक घरामध्ये कढी करायची पद्धत वेगवेगळी असते. कोणाला क दाटसर कढी आवडते, कोणाला क लिक्विड आवडते. घरामध्ये तुम्हाला कशी आवडते त्या हिशोबानं तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करायचं. आता कढी करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे की कढी जेव्हा एक उकळी आली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कढी खळखळ उकळवायची नाही आहे, रेग्युलर आपण आमटी उकळवतो तशी. कढी जर उकळली गेली जास्ती तर ती तेव्हा फुटते. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे कढी फुटण्यापाठीमागे. कढीला उकळू द्यायचं नाही आहे, एक उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा आहे. आणि मस्तपैकी अशी कोथिंबीर घालायची आहे. आपली ताकातली भेंडी खाण्यासाठी रेडी. ही का गावरान काटेरी भेंडी रेग्युलर भेंडीपेक्षा ह्याच्यामध्ये पो पोषक तत्व जास्ती असतात, प्रोटीन मोठ्या प्रमाणामध्ये असतं. तसेच या भेंडीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, आयर्न, मॅग्नेशियम असतं, फायबर मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे ही गावरान भेंडी जेव्हा मार्केटमध्ये येते तेव्हा ही नाही नक्की खा. आणि ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर आपण खाऊ शकतो. आपल्या चॅनलवर आपण करवंदाच्या वेगवेगळ्या रेसिपीज केलेल्या आहेत. करवंदाचा ठेचा बनवला आहे, करवंदाचं लोणचं बनवलं आहे आणि कच्च्या करवंदाची चटणी बनवलेली आहे. त्यांचे व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. हे सर्व सीझनमध्येच फक्त मार्केटमध्ये येतात. आपल्या चॅनलवर आपण आयुर्वेदिक भोकर, माईनमुळा, कच्ची हळद असे वेगवेगळे रेसिपीज बनवलेले आहेत. आणि ही गावरान ताकातली भेंडी, ही ही काटेरी भेंडीसुद्धा ही पण नैसर्गिक येते, ह्याच्यावर कुठलंही औषध फवारलेलं नसतं. त्यामुळे असे जे औषधी भाज्या असतात ज्या सीझनमध्येच फक्त मिळतात त्या नक्की तुमच्या आहारामध्ये ठेवा. त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती छान चांगली होते. मग आवडली का तुम्हाला ताकातली काटेरी भेंडी? ही गावरान ताक काटेरी भेंडी आपल्या आहारामध्ये ठेवा आणि आपलं आरोग्य सुदृढ ठेवा. Thank you.